दावोसमध्ये सुरू असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये राज्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या अशा तीन प्रकल्पांसाठी 70,000 कोटी रुपयांच्या सामंजस्य करारावर काल स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यावेळी उपस्थित होते. ग्रीन हायड्रोजन प्रकल्पासाठी आयनॉक्स एअर समवेत 25,000 कोटी रुपयांचा काल करार झाला, तर जिंदाल उद्योग समूहाबरोबर 41,000 कोटींचे सामंजस्य करार करण्यात आले. या सामंजस्य करारामुळे इलेक्ट्रॉनिक्स सिस्टीम डिझाईन आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात सुमारे 5,000 नोकऱ्या महाराष्ट्रात निर्माण होणार आहेत. त्याचबरोबर राज्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचं केंद्र निर्माण करण्यासाठी महाप्रीत आणि अमेरिकेच्या प्रिडिक्शन्स कंपनीबरोबर 4,000 कोटी रुपये गुंतवणुकीचा सामंजस्य करार करण्यात आला. अशा प्रकारे भारतात सुरू होणारा हा पहिलाच प्रकल्प आहे. तत्पूर्वी जागतिक आर्थिक परिषदेच्या निमित्तानं उभारण्यात आलेल्या महाराष्ट्राच्या दालनाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. महाराष्ट्राला सर्वोच्च गुंतवणुकीचं राज्य बनवून ते स्थान कायम ठेवण्याला राज्य सरकारचं सर्वोच्च प्राधान्य असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. यावर्षी उत्पादन, अन्न प्रक्रिया, डिजिटल, नैसर्गिक संसाधन यासारख्या विविध क्षेत्रांमध्ये राज्यात मोठी गुंतवणूक येईल यावर विशेष भर देण्यात आलाय. राज्यात होणाऱ्या या गुंतवणुकीमुळे रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील, त्यातून शेतकरी, महिला, युवा आणि सर्वच घटकांना लाभ होईल यावर विशेष लक्ष केंद्रित केल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. दावोस परिषदेत नागरी क्षेत्रातली आव्हानं, नाविन्यपूर्ण उपक्रम आणि शाश्वत विकास या विषयांवर मुख्यमंत्री विचार मांडणार आहेत.